नमस्कार मंडळी, मी निकिता स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिना हा विविध सणांनी नटलेला आहे आणि आता श्रावण महिन्यातला पहिला सण येतोय तो म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमी का साजरी करतात बरं? नागपंचमीचा दिवस म्हणजे नक्की काय? तर कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा, नागपंचमीचा. आणि हेच आहे या दिवसाचं महत्त्व. तर नागपंचमी साजरी का करतात? जसं मी म्हटलं, हा सण श्रावण महिन्यात येतो. यावेळेस प्रचंड पाऊस असतो. यावेळेस साप आपले बिळी सोडून बाहेर येतात आणि बऱ्याचदा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते मनुष्याला धोका देऊ शकतात आणि यासाठीच नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी मुली उपवास धरतात आपल्या भावासाठी. ते का बरं? पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. या सत्तेश्वरी देवीचा भाऊ म्हणजेच सत्तेश्वर. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. भावाच्या शोकात सत्तेश्वरी देवीने अन्नाचे ग्रहण केले नाही आणि त्याचमुळे स्त्रिया भावाच्या नावाने नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास करतात. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभो आणि त्याला सर्व सुखसोयींचा लाभ मिळो यासाठी स्त्रिया आपल्या भावासाठी उपवास करतात. नागपंचमीची आणखी एक पौराणिक कथा आहे. मणिपूर नावाच्या एका छोट्या गावामध्ये एकदा एक शेतकरी शेतामध्ये नांगरणी करत होता. ही नांगरणी करता करता त्याखाली सापाचे बीळ आले आणि यामध्ये अनेक सापाची लहान पिल्लं मारली गेली. यावेळेस त्यांची आई बिळाच्या बाहेर होती. जेव्हा ती घरी आली, तिने आपल्या पिल्लांची अवस्था पाहिली. तिला जसा सर्व प्रकार कळला, ती शेतकऱ्याचा माग काढत काढत त्याच्या घरी गेली. शेतकऱ्याच्या घरातील सर्वांचा जीव त्या सर्पिणीने दंश करून घेतला. पण त्या शेतकऱ्याची एक मुलगी दुसऱ्या गावामध्ये राहत होती. जिचं लग्न झालं होतं, ती सासरी होती. सर्पिणीला ते कळताच ती तिचा माग काढत काढत तिच्या गावी गेली. तिच्या गावी जाताच तिने पाहिलं काय, त्या घरामध्ये शेतकऱ्याची मुलगी नागाचं चित्र एका पाट्यावरती काढून त्याची पूजा करत होती. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा, नागपंचमीचा. शेतकऱ्याच्या मुलीने नागाची पूजा करून त्यांना दूध आणि लायांचा नैवेद्य दाखवला आणि पूर्ण घराचं आणि परिवाराचं संरक्षण कर म्हणून प्रार्थना केली. ते पाहताच सर्पिण खुश झाली. तिने त्या मुलीला आणि तिच्या पूर्ण परिवाराला आशीर्वाद दिला आणि तेव्हापासूनच नागपंचमीचा हा सण साजरा करण्याची एक पद्धत आहे. तर नागपंचमीची पूजा कशी करावी? तर एका स्वच्छ पाटावर स्वच्छ धुतलेले लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदूळ ठेवून त्यावर नागदेवतेच्या मूर्तीची स्थापना करावी. या नागदेवतेच्या मूर्तीला हळदी कुंकू वाहून लाया आणि दुधाचा नैवेद्य दाखवावा. पूजा झाल्यानंतर नागपंचमीची कथा वाचावी. अनेक खेडेगावांमध्ये तर अशी सुद्धा पद्धत असते, नागपंचमीच्या दिवशी पुरुष दाढी करत नाहीत किंवा तव्यावर काही भाजलं जात नाही किंवा विळीवर काही चिरलं जात नाही.
त्याचप्रमाणे जमीन खणू नये, शेत नांगरू नये, कारण कोणत्याही अनावधानाने या जीवाला दुखापत होऊ शकते. कारण साप हा एक प्रकारे शेतकऱ्याचा मित्रच असतो. तो शेतातील उंदरांचा नाश करून पिकांचे रक्षण करतो. म्हणूनच खेडेगावात या सर्व गोष्टींचं अगदी काळजीपूर्वक पालन केलं जातं.
तर जी मी तुम्हाला कथा सांगितली ज्यामध्ये नागाची पिल्लं मारली गेली होती, तर असाच कुठला प्रकार घडू नये आणि या जीवाला कुठलीही दुखापत होऊ नये हेच या मागची भावना असते. तर मी तुम्हा सर्वांना येणाऱ्या नागपंचमीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you so much तुम्ही हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.